हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. जसं की सुरुवातीला बघितलं, उठल्या उठल्या तर नळाला पाणी आलं की नाही हे बघणं, मोटर लावणं, त्यानंतर आंघोळीसाठी पाणी सोडणं हे माझं नॉर्मल रुटीन आहे. जे की मी 6ला उठो किंवा 7ला उठो हेच रुटीन असतं. त्यानंतर उठलेले होते मी 6ला, नेहमी 6ला उठते कारण की 6 वाजता पाणी येतं. आणि बाहेरचं अंगण ओटा स्वच्छ करणं, आंघोळीच्या आल्या आल्या डायरेक्ट आंघोळीला कधीही जायचं नसतं किंवा मी जातच नाही. आणि त्याचं एक कारणसुद्धा आहे, कारण की आपण झोपतो त्यावेळेस आपल्या ज्या बॉडीचं टेम्परेचर आपण खूप उष्णतेमध्ये झोपलेलो असतो आणि अचानक जर आपण आंघोळीला गेलो तर आपलं टेम्परेचर खाली होतं, थंड होतं, त्यामुळे आपल्याला पॅरेलिस वगैरे या गोष्टी देखील होऊ शकतात. ते एक कारण तर आहे, परंतु माझं कारण असं आहे की आपण आंघोळीला जायच्या आधी ना सगळं बाहेरची धूळ वगैरे सगळं स्वच्छ झालं की त्यानंतर आंघोळ केलं की फ्रेश वाटतं, धूळही आपल्या अंगावर जात नाही. त्यामुळे ना अंगण ओटा सगळं काही स्वच्छ करते, तोपर्यंत टाकी पण भरती आहे, त्यामुळे डायरेक्ट आंघोळीला जाताच येत नाही. आणि मग असं आपलं उंबरठा, बाहेरचा ओटा, अंगण सगळं काही आंघोळीच्या आधी स्वच्छ होतं, त्यामुळे आपले कपडेही खराब होत नाही आणि एवढा हा वेळ आपल्याला जातो. तर कारण की मोटर म्हणजे टाकी भरण्यासाठी अर्धा तास लागतो आणि अर्ध्या तासात म्हणा मिनिमम माझी ही सगळी, जसं की कचरा फेकणं असो, ह्या सगळ्या गोष्टी, झाड वगैरे झाडणं वगैरे सगळ्या गोष्टी अर्ध्या तासात होतात. पाणी पण भरतं आणि गॅस गिझर आहे, त्यामुळे पाणी मी आधीच काढून ठेवते. कधीही पाणी गॅस चालू असताना आंघोळीला जात नाही. त्यानंतर आंघोळ वगैरे झालेली आहे आणि सकाळी सकाळी मला गरम पाणी प्यायची सवय आहे, त्यामुळे मी आता शांततेत बसून गरम पाणी पिते. सकाळचा वेळ ना खरा तर हा 9 वाजेपर्यंतचा असतो. टोटली हा वेळ माझा असतो. या वेळेत मी माझी सगळी कामं करत असते, जसं की पाणी पिऊन झालं, सकाळी सकाळी चहा घेतलेला आहे आणि ना सकाळचा जो अर्धा तासाचा जो वेळ आहे ना त्यात ही सगळे कामं करून थोडीशी एडिटिंगची कामं पण मी बसल्या बसल्या करत असते, जसं जसं मला मध्ये मध्ये वेळ मिळेल त्या पद्धतीने. आता आज आहे गुरुवार आणि त्यामुळे थोडासा हे रुटीन थोडंसं वेगळं असू शकतं डेली रुटीनपेक्षा, कारण की ना गुरुवारच्या दिवशी उंबरठा लेपन करणं असो आणि देव स्वच्छ करणं, देवपूजा करणं, देव्हारा स्वच्छ करणं या दिवशी ही कामं येतात. बाकीची तर नॉर्मल असतं, जसं की रांगोळी काढणं वगैरे, पण उंबरठा लेपन आणि देवाची एक्स्ट्रा थोडीशी पूजा या सगळ्या गोष्टी गुरुवारच्या दिवशी आणि रविवारच्या दिवशी देखील मी देवारा स्वच्छ करते, देव स्वच्छ धुते, रोज जरी जमत नसलं तरी.
आणि ना उंबरठा लेपन करण्याचे खूप सारे फायदे आहे. जसं की एक तर ते आपण छान सजवल्यामुळे दिसतं समोरच्याला की उंबरठा आहे, त्यामुळे पायाला ठेच लागत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हळद आहे, त्या गोमूत्र आहे, त्यामध्ये ना अँटीबॅक्टेरियल असतं, त्यामुळे घरामध्ये मुंग्या वगैरे येत नाही. आणि तिसरं म्हणजे ना हे सगळं इतकं सुंदर बघून, रांगोळी वगैरे बघून आपल्याला पॉझिटिव्हिटी येते. त्यामुळे या सगळ्या गोष्टी मला जितकं काही पॉझिटिव्ह करता येईल ना त्या गोष्टी करायला मला आवडतात. आणि ते सगळं झाल्यानंतर ना देवाची पूजा करायला घेतली सकाळी. आणि सकाळी होईल ना त्याच्यानंतर दुपारी शक्यच होत नाही की बाकीची मुलं वगैरे उठले की या गोष्टी. त्यामुळे ज्या गोष्टी ना नंतर आपण सोडून देऊ शकतो ना त्या गोष्टी मी सकाळी सकाळी करूनच घेते, कारण की सकाळचा वेळ हा माझा असतो आणि माझ्या वेळेत मला जे काही करता येईल ना ते मी करायला घेते. सो आज गुरुवार असल्यामुळे स्वच्छ काही सगळे देव धुतलेले होते आणि दिवे वगैरे पण त्या सगळं काही धुवून घेतलं, त्यामुळे नवीन वाती वगैरे लावायच्या होत्या. आणि गणपती बाप्पा आपला किती सुंदर आहेत ना, नक्की बघा. आणि खूप छान मला बालगणेश खूप आवडतात, त्यामुळे मी प्रत्येक वर्षी कधीही गणपती बाप्पा घेताना बालगणेशच घेत असते. सो आता याच ठिकाणी ना देवाची पूजा करण्याआधी ना कधीही आपण दीप प्रज्वलित करत असतो, दिवा लावत असतो, त्यामुळे देव तर स्वच्छ धुवून देवाऱ्यात ठेवले, पण बाकीची पूजा वगैरे करण्याआधी दिवे लावून घेते. आणि त्यानंतर मग माझी नेहमीची आपली काही पूजा असते, साधी सिंपल पूजा असते, कुठलं आरती वगैरे असं काही म्हणत नाही, थोडीशी मनापासून पूजा करायची आणि झाली आपली पूजा. सो असंच थोडंसं सिंपल असं माझं रुटीन असतं. खूप जास्त वेळ मी देवाजवळ बसते वगैरे असं काही नाही, कारण की मुलं आहे त्यांचे पण टिफिनची वगैरे तयारी करायची असते. 2 मुलं आहे आणि दोन्ही मुलांना घेऊन 12पर्यंत सगळं काम आवरायचं असतं, कारण की 12 नंतर मला शिवांशला आणण्यासाठी स्कूलमध्ये जावं लागतं. त्यामुळे ना घड्याळाचा काटा कसा चालतो तसं 6 ते 12पर्यंत ना असं फटाफट फटाफट सगळ्या गोष्टी हँडल कराव्याच लागतात एनी how condition. So आता देवपूजा झाली आणि देवाजवळ जर रांगोळी काढली नाही ना तर अजिबात चांगलं वाटत नाही, त्यामुळे रोज छोटी का होईना रांगोळी काढत असते आणि खूप सिंपल अशी काढते, जशी की आता तुम्ही बघू शकता साचे घेतलेले आहेत ना, त्यामुळे खूप सुंदर आणि सोपं जातं काढायला. त्यामुळे रोजही वेगवेगळ्या रांगोळी बदलली, वेगवेगळे साचे केले ना तरी खूप सुंदर वाटतं. आणि रोज घरामध्ये ना मी एक कापूर सकाळी आणि संध्याकाळी मी जाळत असते, त्यामुळे पण घरात पॉझिटिव्हिटी येते. त्यामुळे कापूर तुम्ही अवश्य जाळा आणि भीमसेन कापूर जो आहे ना तुम्ही घरांमध्ये ठिकठिकाणी ठेवलेला आहेत, जेणेकरून ना इन्फेक्शन वगैरे त्याने कमी होतं असं म्हणतात, त्यामुळे भीमसेन कापूर मी ठेवत असते. सो फायनली अशी देवपूजा वगैरे माझं झालंय आणि त्यानंतर ना तुळशीला पाणी घालत असते. रोज सकाळचं हे रुटीन असतं आणि जसं लहानपणापासून आईला बघितलेलं आहेत ना की आंघोळ झाल्या झाल्या आई तर पहिले, मी तरी आधी चहा घेतलेला आहे, आई तर चहा पण घेत नव्हती. आणि तुळस ही पतिव्रता असते, त्यामुळे आधी स्वतःच्या कपाळाला आणि नंतर तुळशीला हळदी कुंकू लावतात असं म्हणतात. आणि असं आई पण मला लहानपण म्हणजे असं सांगायची, जे काही आपण आपल्या आईकडनं घरातल्या मोठ्या मंडळींकडनं बघितलेलं असतं तेच आपण आपल्या संसारात देखील उपयोगात आणलं ना तर खूप छान वाटतं.
आणि कधी कधी तर मी साडी घालत असते, जसं की गुरुवार असला किंवा एखादा सण असला तर नॉर्मली मी साड्याच घालते, जेणेकरून त्या दिवशी तरी साड्यांचा वापर होतो आणि आवडतं मलाही साडी घालायला, पण डेली जमत नाही, त्यामुळे मग कम्फर्टेबल ज्यात असेल तसं घालावं. पण असं काही असलं वेगळं आणि असं पण मार्गशीर्षची गुरुवार चालू आहे, जरी मी उपवास नाही धरला पण त्या दिवसात सगळ्या बायका छान दिसतात ना, मग आपण पण छान दिसलं पाहिजे असं काहीसं असतं, त्यामुळे मग मी पण साडी घातली. आणि आता मी केली किचनमध्ये एंट्री, तोपर्यंत मी किचनमध्ये काही करत नाही जोपर्यंत आंघोळ होत नाही. त्यामुळे दूध आलेलं होतं, दूध ठेवलं, त्यानंतर चहा झालेला होता आणि सगळ्यात पहिले भांडी लावायला घेतली. आता सगळी मंडळी वरती झोपतात बेडरूममध्ये आणि थंडी आहे त्यामुळे कोणी लवकर उठत नाही 9 वाजेपर्यंत तरी, माझं एकटीचं चालू असतं. तर फरशी वगैरे सगळं मी सकाळी क्लीन करून घेते. तर आता या ठिकाणी रात्री मिस्टरांनी भाज्या आणलेल्या होत्या तर तशाच कॉटवर होत्या, त्या मी सगळ्यात पहिले उचलून ठेवल्या. आणि रात्री आपण जेवढी चांगलं क्लिनिंग करतो ना सकाळी आपल्याला तेवढंच इझी जातं. आता बघू शकतात अजिबात काही जास्त पसारा किंवा कचरा नाही आहे हॉलमध्ये, त्यामुळे कधीही रात्री सगळं क्लीन करून झोपायचं म्हणजे आरामात आपला दिवस पण जातो आणि आपल्या दुसऱ्या दिवशीच्या सकाळच्या काही ज्या गोष्टी आहे ना त्या पण आपल्याला इझिली करता येतात. त्यानंतर ना आता फरशी वगैरे क्लीन करायची, तर फरशी क्लीन करताना गुरुवारी आणि रविवारी मोस्टली मी त्याच्यामध्ये खडं मीठ आणि गोमूत्र आणि हळद घालत असते, जे की अँटीबॅक्टेरियलच आहे. त्याने पण घरामधून जे काही अँटीबॅक्टेरियल आहे त्या गोष्टी जातात. आणि मीठ टाकून जर फरशी पुसली ना तर म्हणतात ना नकारात्मकता कमी होते, निगेटिव्हिटी कमी होते. आणि त्यामुळे अशा गोष्टी मी थोड्याशा करायला आता सुरुवात झालेली आहे बऱ्यापैकी आणि मलाही त्या गोष्टींचा फरक जाणवतो, त्यामुळे मी नक्की करत असते. आणि जसं की सकाळी आधीच आपण बाहेरचं अंगण वगैरे उंबरठ्याले पण ते झालं होतं आणि त्यामुळे आता फक्त आतलं जे आहे ते क्लिनिंग करायची होती. आणि सकाळी सकाळी ना घरामध्ये खालीच अशी शांतता असते ना, त्यामुळे मला ना देवाची गाणी वगैरे लावून किंवा कुठलेही स्वामी समर्थांची जपमाळ असो असं लावून कामं करायला खूप आवडतात. एक तर मी एकटी असते त्यामुळे शांतता असते खूप आणि मग प्रसन्न वाटावं म्हणून ना हे असं लावून आणि मी माझी सगळी कामं करते, ज्यामुळे मला कंटाळा तर अजिबात येत नाही. आता वाजलेले आहे 8:45 आणि 8:45 वाजताना यांना सगळ्यांना उठवायला मला जायचं असतं, म्हणून मी त्यांच्या सगळ्यांसाठी दूध तयार करायला घेते. कारण की मागेही मी तुम्हाला सांगितलं आहे की 3 प्रकारचे दूध बनवावे लागतात. दोघांसाठी चॉकलेट दूध आहे, मिस्टरांसाठी हळदीचं दूध आहे आणि त्या दुधांमध्ये पण कोणाला सगळ्यात जास्त कडक लागतं, कोणाला मीडियम, कोणाला खूपच कोमट लागतं. त्यामुळे हे सगळं बनवायला ना मला 15 मिनटं जातात, गरम जास्त कमी जास्त करता करता. सो असं आता माझी जी पर्सनल जी कामं होती ती सगळी आवरून झाली आणि आता घरातले मंडळींना उठवायचं आणि त्यांच्या रिलेटेड कामं आता मला करायची आहे. त्यामुळे मी लवकर उठते का मला माझी स्वतःची जी कामं करायची आहे ना ती या 3 तासात होऊन जातात. त्यामध्ये व्हिडिओ एडिटिंग वगैरे पण आलं बसलेला मधल्या वेळेमध्ये ना.
फरशी क्लीन झाल्यानंतर मी सगळ्यात पहिले व्हिडिओ एडिट केला आणि व्हिडिओ पोस्ट केला. आता त्यांना उठवायचं होतं. उठवल्यानंतर दूध वगैरे त्यांना देऊन आले आणि खाली आले टिफिनची तयारी करण्यासाठी. आणि आता आज बनवायचे होते आलूचे पराठे टिफिनसाठी, कारण की अनु बोलला होता की त्याला वेगळं काहीतरी हवं आहे. आणि त्याचबरोबर ना मेथीची भाजी बनवायची होती आमच्यासाठी. आता 2 भाज्या आणल्या आहेत आणि लगेच एवढ्या पण निवडायला वेळ तर अजिबात नाही आहे. मग किचनवरच आपल्याला जेवढे भाजीपुरतं मला पाहिजे होतं ना तेवढं मी आता निवडून घेते आणि बाकीचं मग दुपारी करणार आहे. त्यामुळे ना असं काही काही कधी कधी ठरलेलं असतं, कधी दुसऱ्या दिवशी काय बनवायचं आणि कधी भाजीला नसलंच तर अशी गडबड होऊ शकते. सो इकडे पाणी सोडलेलं आहे. आता यांच्या आंघोळी वगैरे सगळं चालू आहे तोपर्यंत मग माझा हा वेळ आहे की मी थोडंसं स्वतःसाठी दूध घेत असते. त्यांनी सगळ्यांनी लवकर झालेलं आहे त्यांचं दूध वगैरे घेऊन. आणि साडी असो की ड्रेस तो आता ॲप्रॉन घालायची सवय लागली, त्यामुळे छान वाटतं आणि साड्या तर खराब होत नाही, त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं ती गोष्ट असते. कारण की आपण काम करताना साड्या खराब होतात म्हणून जास्त करून साड्या घालत नाही, पण आता ॲप्रॉन घालायला लागले तर साडी खराब व्हायची काळजीच नाही. तर इकडे भाजी पण निवडून झालेली आहे आणि बटाटे उकडून झालेले आहेत आणि बटाट्याचे आलूचे पराठे बनवायचे आहे. त्यामध्ये थोडीशी मेथीही मी घालणार आहे, म्हणजे कसं मुलांना खूप त्याची पण टेस्ट मिळते. आणि या ठिकाणी सगळ्यात पहिले कणिक मळून घेते. जसं जेव्हापासून हिवाळा थंडी चालू झाली आहे आणि जसं की थंडीचे लाडू, खारीक खोबऱ्याचे लाडू बनवलेले आहेत, त्यामुळे ना नाश्त्याचं टेन्शन जरा कमी झालेलं आहे. नाहीतर सगळ्यात पहिले नाश्त्याची तयारी करायची, टिफिन बनवायचा आणि जेवण, हे सगळं खूप हेक्टिक होतं आणि खूप जास्त तयारी करावी लागते. आता लाडूमुळे काय होतं की सकाळी दूध घेतलेलं असतं आणि 1 तासात लगेच लाडू एक खाल्ला की त्यांना मग नाश्ता वेगळा बनवायची गरज पडत नाही. त्यामुळे ते सध्याचं टेन्शन माझं कमी आहे. त्यामुळे आता फक्त मी जेवण आणि टिफिन दोन्ही सोबत बनवून घेणार. तर बटाटे उकडले, भाजी निवडून झालेली आहेत आणि पीठ मळून ठेवलं आहे. आता या तिघांची आंघोळ, एक्सरसाइज या सगळ्या गोष्टी होण्यासाठी बराच वेळ लागतो आणि त्यामुळे मी लगेच काही अर्धी तयारी ज्यावेळेस करून झालेली आहे ना त्यावेळेस मी वरती येते, कारण की अंथरूण वगैरे उचलायचं असतं. मिस्टर देखील कधी कधी उचलतात, पण कधी कधी राहिलं तर मग ते मला उचलावंच लागतं. तर सगळ्यात पहिले ना बाहेर छान ऊन आलेलं होतं, त्यामुळे ना हे जे काही मोठे मोठे ब्लँकेट वगैरे आहे, जसं की तुम्ही माझ्या नाईटच्या व्हिडिओत बघितलं असेल, हे सगळे मला उन्हात घालायचे असतात आणि उन्हात घातलं की त्यांना छान ऊन मिळतं महत्त्वाचं म्हणजे. आणि तसेच ऊन तापलेले जे ब्लँकेट आहे ते मी घडी घालून ठेवते, म्हणजे रात्रीसाठी उपयोगात येतं. आणि झाडांना देखील ऊन मिळावं म्हणून थोडीशी पुढं घेतली, कारण की ब्लँकेटमुळे तिथे सावली येते. आणि तेवढ्याच वेळामध्ये ना मग या ठिकाणी झाडांना पाणी वगैरे घालायचं असतं, तर ते पण मी घालून घेते.
असा जर कंटिन्यू जर मी किचनमध्येच थांबले ना मग तर बाकीची सगळी कामं माझी राहून जातात. त्यामुळे मी थोडंसं किचनमध्ये थोडंसं बाकीची कामं असं चालू असतं आणि त्याचमुळे 12पर्यंतची माझी कामं मॅनेज होतात. नाहीतर किचनमध्ये जर थांबले तर बाकीची कामं अजिबात मॅनेज होणार नाही. त्यामुळे प्रत्येक गृहिणीला हे असं करावं लागतं. प्रत्येकाचं रुटीन वेगळं असू शकतं, परंतु माझं रुटीन असंच आहे, कारण की 2 मुलांसोबत हे सगळं आवरून त्यांना स्कूलला आणायला जाणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला छोट्या छोट्या मॅनेज कराव्या लागतात. जसं की आता हे उरलेलं अंथरूण उचललेलं आहे, मुलांचे टॉईज, खाली आल्यानंतर यांची कोणा एक्सरसाइज चालू आहेत आणि आता मी करायला घेते पराठे. तर या ठिकाणी ना बटाटे छान स्मॅश करून थंड झाल्यावर स्मॅश केलेले आहेत आणि या ठिकाणी आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं सगळं मी मिक्सरला बारीक करून तडका दिला आणि ते यामध्ये घातलं, जेणेकरून ना त्या पराठ्याची टेस्ट खूप छान येते. कणिक आधीच मळवून ठेवलं होतं त्यामुळे ते सोपं झालं. आणि आता लगेच भाजीला पण फोडणी देऊन देते, म्हणजे टिफिन आणि जेवण सगळं एकत्रच तयार होत असतं या ठिकाणी. आणि त्यानंतर मग मला बाकीचं जास्त वेळ आल्यानंतर करावं लागत नाही. भाजी पण या ठिकाणी बनवून घेतली, सोबतच मग पराठे बनवल्यानंतर लगेचच पोळ्या बनवून घेणार होते. आता हे सगळं होता होताना मध्ये यांच्या टिफिनची तयारी, जसं की सगळ्यांच्या बॉटल्स भरायच्या असतात आणि हिवाळ्यामुळे गरम पाणी भरणं महत्त्वाचं असतं, त्यामुळे सगळ्यांना मी गरम पाणीच देते, जेणेकरून थंडीमुळे कधी काय होतं, मला लास्ट टाईम सगळं पूर्ण घसा बसलेला होता थंड पाण्यामुळे, त्यामुळे सगळ्यांना मी गरम पाण्याच्या बॉटलच भरून देत असते. आणि आता बनवायचे आहेत पराठे. तर त्याआधी शिवांची आंघोळ झाली, त्यामुळे मी थांबून घेतलं आणि त्याला पहिले रेडी केलं. अनु मोठा आहे त्यामुळे अनु स्वतःच त्याची त्याची सगळी तयारी करतो आणि त्याला वेगळं काहीतरी तयार करावं लागत नाही. तसं शिवांश लहान असल्यामुळे त्याला कपडे घालणं, केस विंचरणं, खाण्यापासून सगळ्या गोष्टी त्याच्या कराव्या लागतात. तरी आता हळूहळू त्याला जसं की तो स्कूलला जायला लागलेला आहे, त्याला पण सवय झाली आहे की त्याच्या गोष्टी तो स्वतःच्या हाताने जसं की खाणं वगैरे असं करायला लागला. आणि कपडे घालताना आमचे खूप नाटकं असतात, त्यामुळे खूप काही काही गोष्टी सांगून त्याला कपडे घालायला रेडी करावं लागतं. जसं की त्याचा तुझा बर्थडे आहे वगैरे वगैरे असं काहीसं सांगून नवीन कपडे घालायला आम्हाला अजिबात आवडत नाही. सो आता सगळं झालं, कपडे सगळ्यात पहिले तर टॉवेल उन्हात वाळत घालणं, या गोष्टी तर सगळ्यांच्याच घरात असतात. आणि त्यांना मुलांना थोड्या वेळ उन्हात उभं करते, जेणेकरून व्हिटॅमिन डी त्यांना मिळेल, कारण की पुन्हा स्कूलमध्ये जाऊन त्यांना मध्येच बसायचं असतं. आणि नाश्त्यासाठी सगळं रेडी झाल्यावर त्यांना मी लाडू दिले. लाडू खा आरामात बसून लाडू खातील ते, आणि तोपर्यंत मी माझा इकडे टिफिन बनवायला घेते.
टिफिन बनवून झाला, अनुचा टिफिन भरला, पोळ्या पण करून झालेल्या आहेत आमच्यासाठीच्या. आणि शिवांशसाठी ना मी नॉर्मल असं काहीतरी स्नॅक्स देते. जर पापडी आणलेली होती या ठिकाणी त्यांनी तर तीच दिली, कारण की तो लगेच काही खात नाही आणि स्कूलमध्ये तो अजून नवीन असल्यामुळे तो अजून तिथं काही खातच नाही आहे. 12 वाजता त्याला आले की मी त्याला प्रॉपर जेवण देते, पण मग असं बसण्यापेक्षा ना काहीतरी तोंडात टाकण्यासाठी मग असं स्नॅक्स वगैरे देत असते. तर त्याचे टिफिन बॉटल सगळं भरलेलं आहे आणि त्याची पण तयारी झाली, अनुची पण तयारी झाली. जाताना मिस्टर शिवांशला सोडत असतात आणि येताना मला त्याला घ्यायला जायचं असतं. आणि शिवांशला आत्ता घेऊन गेल्यानंतर मला अनुची बस येणार असते, त्यामुळे त्याच्यासाठी थांबावं लागतं. आणि आता शिवांश निघालेला आहे स्कूलला. तो स्कूलला गेल्यानंतर बरेच सगळी कामं झाली. सगळ्यात पहिले तर मी किचन क्लीन करून घेते, सगळी भांडी वगैरे सगळं, म्हणजे जसं की दुधापासून, चहापासून, नाश्ता, टिफिन, स्वयंपाक या सगळ्या गोष्टींची भांडी एकदाच साचलेली आहे. 5-5 मिनिटाला मला पाण्यात हात घालायला आवडत नाही. एकदाच सगळी काही भांडी घासली, कारण की त्या 5 मिनिटामध्ये ना माझी दुसरी कामं होणार असतात, त्यामुळे मी सतत त्या पाण्यामध्ये हात घालत नाही आणि कपडेही खराब करत नाही. आता सगळी भांडी वगैरे घासून किचन वगैरे क्लीन करून घेणार.
आणि आत्ता वाजलेत 11:30. सगळं काही क्लीन झालं आणि अनुची बससाठी आम्ही वाट बघतोय. तर म्हटलं थोडीशी भाजी निवडून घ्यावी आणि उन्हात बसल्यामुळे व्हिटॅमिन डी देखील मिळतं. सो उन्हात पण आपल्या स्वतःला पण वेळ द्यायला पाहिजे. त्यामुळे मग माझा वेळ मी सगळा असा बरोबर मॅनेजमेंट केलेला आहे की माझा वेळ बरोबर जातो 12पर्यंत. आता वाजले 11:30. अनुची बस आली की त्यानंतर मला फक्त कपडे मशीनला लावायचे आहे, जे की मी मशीनला लावून आलेली होते आणि मग नंतर भाजी निवडत होती. आता अनु गेला त्यामुळे मग मी खालचे दरवाजे वगैरे बंद करून आले. मशीन जोपर्यंत इकडे चालू आहे ना तोपर्यंत ही बाहेर टाकलेले ब्लँकेट्स वगैरे सगळं काही घड्या घालून मध्ये घेते. आणि जोपर्यंत मशीन चालू आहे ना तोपर्यंत वरचे जे 2 रूम आहे, जसं की देवघराचा रूम असो, बेडरूम असो, सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवणं, फरशी वगैरे क्लीन करणं. गुरुवार आहे तर वरती बस कंटिन्यू फरशी पुसावी लागत नाही, आठवड्यातून 2दा वगैरे पुसते. तर आज गुरुवार आहे त्यामुळे मग वरती पण मी आज क्लिनिंग केलं. झाडांचं काही काम असेल, या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि आता मशीन झालेलं होतं बंद, त्यामुळे कपडे वगैरे वाळत घातली आणि बरोबर वाजलेले आहेत 12 आणि 12पर्यंत माझं सगळं काम आवरलं. आता मी सगळं आवरून निघणार आहे शिवांशला घ्यायला. तर तुम्हाला माझं हे डेली रूटीन आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
तर घड्याळात बरोबर 12 वाजून 5 मिनटं झाले आणि 12 वाजून 5 मिनटामध्ये माझं सगळं घरातलं काम आज आवरून झालेलं आहे. म्हणजे रोजचं डेली रूटीन आपलं अशाच पद्धतीचं असतं, परंतु गुरुवार असल्यामुळे ना थोडंसं एक्स्ट्रा काम असतं, जसं देवाची देवपूजा एक्स्ट्रा थोडीशी जास्त वेळ होते किंवा एक्स्ट्राची काही कामं असतात, उंबरठा लेपन असो, अशा काही गोष्टी मी करत असते ज्या. आणि असा हा माझं सकाळचं 6 ते 12चं डेली रूटीन असतं. ते तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका व्लॉगमध्ये.